चलो चलो. हे बघा, काही ठिकाणी लाईट चालू आहेत, काही ठिकाणी बंद आहेत. एम आय डी सीच्या अधिकाराचा सावळा गोंधळ चालू आहे. टी व्ही बुलंदसेने लाईव्ह बघतो आपण, स्वराज्याचा बुलंद आवाज रोखठोक, छत्रपती संभाजीनगरचं आवडतं मराठी आणि हिंदी चॅनल. जनतेच्या तक्रारी आहेत, काही ठिकाणी लाईट ठिकाणी लाईट आहेत, काही ठिकाणी बंद आहे. आता हे बघा, आपण लाडगावच्या महाद्वारच्या मध्यभागी आलो. आता इथं on the spot T V बुलंदसेने जे दाखवलं तर मागं लाईट चालू होते बिअर बारच्या फॅक्टरीजवळ. आता इथं मात्र अजिबात लाईट चालू नाही, म्हणजे आंधळदळतंय आणि कुत्रा पीठ खातंय अशी अवस्था छत्रपती संभाजीनगरच्या शेंद्रा एम I D C झालेली आहे. ह्या एम I D सीला मान्यता देण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री सन्माननीय विलासराव देशमुख साहेबांचं <laughs> योगदान होतं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असलेले विलासराव देशमुख यांनी आपलं मोलाचं योगदान या एम I D सीला दिलेलं आहे. मला एवढंच विनंती करायची आहे की असा सावळा गोंधळ चालू असताना छत्रपती संभाजीनगरचे कलेक्टर आणि विभागीय आयुक्त याच्यावर ताशेरे मारून कारवाई करतील का? आणि मराठवाड्याचे जे दुसरे नेते आहेत अमित देशमुख यांना विनंती आहे की छत्रपती संभाजीनगरच्या एम I D सीत आपण लक्ष घालणार का? जालना लोकसभेचे नेते Santosh Kolhe पाटील यात लक्ष घालणारच आहे, त्यांनी ही प्रत्यक्षात मागणी केलेलीच आहे. हा ना हा मुद्दा आम्ही टी व्ही बुलंदसेनेत उचललेलाच आहे. पहिली विनंती करतो आम्ही अधिकाऱ्यांना, अधिकाऱ्यांनी कारवाई करावी एवढीच विनंती आहे. हे बघा, हा रस्ता सुद्धा सावळा गोंधळ आहे. इकडं सिमेंट रोड चालू आहे उजव्या साईडनं आणि हा रस्ता तर अजिबात खराबच आहे, इकडं कोणी लक्ष द्यायला तयार नाही. म्हणजे अशी अवस्था आहे. इथं एम I D सीमध्ये येणाऱ्या लोकांना आनंद आनंद ता त्रास होतोय. या ठिकाणी जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड या भागातले तरुण या एम I D सीमध्ये जॉब करतायत. काही बुलढाण्याचे मुलं आहेत आणि ही परिस्थिती आहे. माझ्या मराठीच्या लोकांवर असा अन्याय. आणि राजकीय पक्षाचे नेते निवडणुका येतात, जनतेला आश्वासन देतात, आम्हाला निवडून द्या, आम्ही तुमचे कामं करू. अरे बाबा, ते